उलट्या बॉम्बा असाच प्रकार आहे हा. चोराच्या उलट्या बॉम्बा नाही, त्याच्याही पलीकडे आहे, दरोडेखोराच्या उलट्या बॉम्बा आहेत. ह्यांनी कसे कसे दरोडे टाकले तुम्हाला सांगतो आम्ही. युनियन बँक ऑफ इंडियाचे दहा कोटी साठ लाख भरले नाहीत. आणि सगळं असताना तुम्ही चार वर्ष डिस्ट्रिक्ट एक्सपान्शनचं काम करताय, एस्टिमेटच्या वर सत्तर कोटी खर्च करताय आणि कारखाना चालत नाही. आमच्या ताब्यात कारखाना आला त्यावेळी सहा हजार चारशेनं क्रशिंग होतो. आमच्याकडं साडेचारचा कार साडेचार कॅपॅसिटीचा कारखाना, सी डी सी डीचा कारखाना आम्ही सात हजार साडेसात हजार चालत होतो. ह्यांनी साडेसात हजारचा कारखाना केला, चार वर्षे मुदत घालवली, दीडपट पैसे खर्च केले आणि हे खर्च करून कारखाना सहा हजार चारशे चालतोय आणि दहा एकसष्टच्या रिकव्हरी आहे. गटारातून सगळं ज्यूस आणि सिरपचा पा सिरप जातोय, गटारातून जातोय, त्याचा लोट लोट सगळा तो सगळा अहिल्या पुतळ्या अहिल्या देवींच्या पुतळ्याजवळ, तिथून पुढं गेस्ट हाऊस, तिथून पुढं गटारातून अगदी ओढ्याला जाऊन तो नदीला गेला. तर त्या दिवशी मित्रांनो या कारखान्याच्या इतिहासाला काळा कुट्ट धब्बा या मंडळीने लावला. इतकी यांची काळी कुट्ट कारकीर्द आहे. साधा एक हप्ता भरता येत नाही, दोन कोटी चौऱ्याऐंशी लाखाचा हप्ता यांना एक भेटा भरता येत नाही. एन सी डी सीच्या गाड्या गाड्या कारखान्याच्या इतिहासामध्ये वसुलीची पथकं घेऊन येतात इथं आणि कारखान्याची आबरू बावीस हजार सभासदांच्या कुटुंबाची आबरू यांनी धुळीला आणली.
माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीची प्रक्रिया सुरू आहे. आपल्यासोबत आहेत माळेगाव कारखान्याचे अध्यक्ष ॲडव्होकेट केशवराव जगताप. बापू, गेल्या काही दिवसांपासून तुमचे विरोधक असतील, ज्येष्ठ नेते चंद्रराव तावरे असतील किंवा रंजन कुमार तावरे असतील, हे सातत्यानं संचालक मंडळाला लक्ष करतायत. कारखाना फार कर्जात नेलेला आहे असे आरोप करतायत. साधारणपणे तेहतीस कोटीची डिस्टलरी, पण शंभर कोटीचं कर्ज काढलं दोनशे रुपये देण्यासाठी, तर ह्या आरोपात किती तथ्य वाटतंय?
हे आरोपच हास्यास्पद आहेत मुळात. इतक्या अनुभवी संचालकांनी, ज्यांनी चेअरमन पदाची बरीच वर्षे काम केलेलं आहे, त्यांनी सार्वजनिक जीवनामध्ये ज्या संस्थेमध्ये साडेबावीस हजार कुटुंबियाचा सहभाग आहे त्यांच्या अन्नामध्ये विष कालवण्याचं काम करण्याची प्रवृत्ती जी आली हे फार वृत्ती चुकीची आहे. त्यांचं एकच उदाहरण मी सांगेन. माळेगाव कारखान्याने आमच्या वीस ते पंचवीसच्या संचालक मंडळाच्या अधिकारात कारकिर्दीमध्ये जे जे उसाला भाव दिला त्याच्या त्याच्याबद्दल मी सांगतो. तत्पूर्वी आमची मागच्या ह्या संचालक मंडळाची फेब्रुवारी वीसमध्ये निवड पूर्ण झाली, मतमोजणीसहित झाली फेब्रुवारी अखेरला, आणि त्यानुसार साधारणपणे मार्चच्या दहा तारखेपर्यंत आमच्या संचालक मंडळातून चेअरमन निवड होणं नियमानुसार अपेक्षित होतं.
परंतु समोरची पार्टी हायकोर्टात गेली आणि हायकोर्टातून त्यांनी चार एप्रिलपर्यंत त्यांच्या चेअरमनची मुदत आहे असा त्यांनी हायकोर्टचा आदेश आणला आणि त्यामुळं आमच्या संचालक मंडळाच्या ज्या चेअरमनची निवड झाली होती त्या चेअरमन साहेबांना बाळासाहेब भाऊ तावरेंना पाच एप्रिल दोन हजार वीस रोजी चार्ज मिळाला. हे मुद्दाम का सांगतो मी, त्याच दिवशी एन सी डी सीच्या गाड्या, वसुलीच्या गाड्या, वसुली पथक म्हणून धडधडीत मोठा बोर्ड लावलेल्या दोन गाड्या आल्या. त्यात काही दिल्लीचे अधिकारी आले, काही मुंबईचे अधिकारी आले आणि ह्या गाड्या कारखान्यावर वसुलीसाठी येऊन धडकल्या. आम्ही नुकताच चार्ज घेऊन बसलो होतो आणि शिपाई खाली सांगत आले, पाहुणे कोणतरी वसुलीच्या गाड्या आल्यात आपल्यावर. आमच्या तळपायाच्या आग मस्तकाला गेली. माळेगाव कारखान्यावर वसुलीच्या गाड्या आणि चार्ज घेऊन दहा मिनटं झाली नाहीत अजून, हे काय भानगड आहे?
हे मुद्दाम झालं होतं?
मुद्दाम नाही, वास्तव होतं ते.
बरं.
ते अधिकारी आले, आल्यानंतर दबकत दबकत आमच्याशी बोलायला लागले की माळेगावकर ते वसुली यायला, गाड्या घेऊन यायला इथं आम्हाला संकोच वाटतोय. माळेगावची उंची आहे कारखान्याची, समाजामध्ये खूप चांगली उंची आहे, चांगले भाव दिलेले आहेत, महाराष्ट्रामध्ये माळेगावचं नाव आहे आणि थकबाकी ही माळेगावच्या कारखान्याची कधीच नाही, स्वप्नात आमच्या नव्हती कधी. परंतु यावर्षी मार्च संपून गेला तरी मार्चचा हप्ता आला नाही. दोन कोटी चौऱ्याऐंशी लाखाचा हप्ता तुमच्या संचालक मंडळाकडून आला नाही. अहो मी चार घेऊन अजून उठलो नाही म्हणजे जागावर, दहा मिनटं झाली फक्त, लगेच आमचा हप्ता कसा आला? म्हणजे तुमचा नाही, संपलेल्या मुदत संपलेल्या संचालक मंडळानं एन सी डी सीकडून एकोणचाळीस कोटी चौसष्ट लाख रुपये कर्ज घेतलेले आहे आधुनिकीकरणाकरता आणि त्याचा हप्ता सहा महिन्याला दोन कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपये आहे.
संचालक.
तो हप्ता मार्च अखेर जो भरायला आवश्यक भरणं आवश्यक होतं तो भरला गेला नाही, थकीत गेला. थकीत गेल्यानंतर आमच्या संस्था वसुलीला अत्यंत प्रॉम्प्ट असतात, परंतु इकडे येताना आम्हाला संकोचाने आम्ही आलो. इकडे संकोच कसं करायला यायचं? तर त्या दिवशी मित्रांनो या कारखान्याच्या इतिहासाला काळा कुट्ट धब्बा या मंडळीने लावला. इतकी यांची काळी कुट्ट कारकीर्द आहे. साधा एक हप्ता भरता येत नाही, दोन कोटी चौऱ्याऐंशी लाखाचा हप्ता यांना एक भेटा भरता येत नाही. एन सी डी सीच्या गाड्या गाड्या कारखान्याच्या इतिहासामध्ये वसुलीची पथकं घेऊन येतात इथं आणि कारखान्याची आबरू बावीस हजार सभासदांच्या कुटुंबाची आबरू यांनी धुळीला आणली. अशा पद्धतीने यांचं कामकाज आहे. हा एक भाग झाला. दुसरी दुसरा प्रकार असा आहे, वाह तोडणी वाहतूक H N T H N टीसाठी त्यांनी जे काय स्टेट बँक ऑफ इंडियाचं कर्ज घेतलं होतं त्याचं त्यांच्या काळामध्ये सगळं परतफेड व्हायला पाहिजे. वास्तविक ह्या कर्जाची परतफेड तोडणी वाहतूकदाराकडून पगार झाल्यानंतर परत पैसे येतात, वसूल पण होतो आणि वसूल झालेली रक्कम ज्या त्या कर्ज खात्याला गेली पाहिजे, हा नियमित व्यवहार झाला. ह्यांनी कर्ज रक्कम भरली नाही आणि चौतीस कोटी पंचावन्न लाख रुपये थकीत बाकी आमच्याकडे चार्ज देताना त्यांचे आहे. चौतीस कोटी पंचावन्न लाख रुपये त्यांनी थकले नाहीत, भरले नाहीत स्टेट बँक ऑफ इंडियाचे. ही दुसरी बाजू झाली. तिसरा प्रकार असा आहे, आपण सभासदांना बेसल डोस देतो. हे बेसल डोस यांनी युनियन बँक ऑफ इंडियाचे दहा कोटी साठ लाख रुपये कर्ज घेऊन बेसल डोस दिले, ते कर्ज देखील भरलं नाही. ह्या संचालक मंडळाने ते कर शेवटी काय झालं, सगळ्या हे कर्ज सगळ्या सभासदांच्या वैयक्तिक नावावर घेतलं जातं. कारखाना प्रयत्न करून वैयक्तिक नावावर घेतून त्यांना बेसल डोस देत होतो, परंतु ते वेळेत कर्ज भरावं लागतं. न भरल्यामुळं सगळ्या सभासदांचे सिबिल डिस्टर्ब झाले, त्यांना दोन वर्षे कर्ज प्रकरण करायला अडचणी आल्या. म्हणून आमच्या ह्या संचालक मंडळाने ते सगळं कर्ज व्याजासहित भरलं आणि पुन्हा बेसल डोस आम्ही आमच्या भा भांडवलातून, स्वतःच्या भांडवलातून सात कोटीचा बेसल डोस सभासदांना दिला. आता कोण कारखान्याचं वाटोळ करतंय, कोण पैसे बुडवतंय, का नाही पैसे भरले तुम्ही? तुम्हाला सगळा वसूल आलाय तरी तुम्ही पैसे भरत नाही. आणि तुमची आधुनिकीकरण आणि विस्तारीकरण ह्याचं तुम्ही स्वतः केलेलं एस्टिमेट एकशे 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 एकवीस कोटीचं आहे. एकशे एकवीस कोटीचा असताना तुम्ही एकशे ब्याण्णव कोटीचा खर्च करताय, सत्तर कोटी जादा खर्च करताय. आम्ही म्हणतो ठीक आहे, फॉर टाइम बिंग आपण let it be, केलाय खर्च करा, परंतु खर्च केल्यानंतर कारखाना तर चालला पाहिजे. ज्या डिस्टिलरीचं ते भांडवल करतात तिथं तीस के एल पी डीच्या दोन युनिट होते आणि ते प्राचचे युनिट होते. प्राचच्या युनिटमधून प्रॉडक्ट झालेला आलेला बाहेर आलेला प्रॉडक्ट त्याला बाजारामध्ये प्रीमियम मिळतो, चांगली किंमत, इतकं स्टँडर्ड आहे, दर्जा आहे त्याला.
चांगली किंमत.
आपल्याला एक दीड रुपये, एक दीड रुपये, सव्वा रुपये जादा देतात ते आणि प्रायोरिटीने माल खरेदी करतात. इतकं चांगलं मशीन असतं, इतकी चांगली मशिनरी असताना ह्यांनी चांगली मशिनरी भंगारात काढून ती तोडली आणि कुठली मौजची कुठली काय कशी आणली आणि ते सिक्स्टी के एल पी डीचं एक युनिट बसवलं. जे थर्टी थर्टी के एल पी डीचे दोन युनिट होते, अत्यंत चांगलं उत्पादन चाललं होतं, पण ह्यांना तोडायचा नाद सगळा, तोडायचं नवीन आणून बसवायचं. ह्यात काय गम्य असतं ज्याच्या त्याला माहीत असेल, मी त्या खोलात जाणार नाही.
आणि त्या डिस्टिलरीला त्यांनी पुन्हा ते कर्ज कर्ज काढलं, ती उभी केली, अनावश्यक खर्च केला. असे एकशे एकवीसच्या जागेवर एकशे ब्याण्णव कोटी खर्च केले. आणि खर्च केल्यानंतर आम्ही जेव्हा चार्ज घेतला तर पहिला अनुभव तुम्हाला सांगितलं, एन सी सीच्या पथक पथक आलं वसुलीचं. त्या दिवशी भाऊंनी पन्नास लाखाचा चेक दिला. नंतर पंधरा पंधरा दिवसाचे पन्नास पन्नास लाखाचे तीन चार चेक दिले पुन्हा. आणि अशा प्रकारे त्यांचं कर्ज आम्ही भागवायचा प्रयत्न केला.
म्हणजे बापू ह्या चोराच्या उलट्या बोंबात असं म्हणजे.
चोराच्या उलट्या बॉम्बा असाच प्रकार आहे हा. चोराच्या उलट्या बॉम्बा नाही, त्याच्याही पलीकडे आहे, दरोडेखोराच्या उलट्या बॉम्बा आहेत. यांनी कसे कसे दरोडे टाकले तुम्हाला सांगतो आम्ही. युनियन बँक ऑफ इंडियाचे दहा कोटी साठ लाख भरले नाहीत. आणि सगळं असताना तुम्ही चार वर्ष डिस्प्ले एक्सपान्शनचं काम करताय, एस्टिमेटच्या वर सत्तर कोटी खर्च करताय आणि कारखाना चालत नाही. आमच्या ताब्यात कारखाना आला त्यावेळी सहा हजार चारशेनं क्रशिंग होतो. आमच्याकडं साडेचारचा कार साडेचार कॅपॅसिटीचा कारखाना, सी डी सी डीचा कारखाना आम्ही सात हजार साडेसात हजार चालत होतो. ह्यांनी साडेसात हजारचा कारखाना केला, चार वर्षे मुदत घालवली, दीडपट पैसे खर्च केले आणि हे खर्च करून कारखाना सहा हजार चारशे चालतोय आणि दहा एकसष्टच्या रिकव्हरी आहे. गटारातून सगळं ज्यूस आणि सिरपचा पा सिरप जातोय, गटारातून जातोय. त्याचा लोट लोट सगळा तो सगळा पाय अहिल्या पुतळ्या अहिल्या देवींच्या पुतळ्याजवळ, तिथून पुढं गेस्ट हाऊस, तिथून पुढं गटारातून अगदी ओढ्याला जाऊन तो इतकी धुळधाण सगळ्या पाईपलाईन सोडलेल्या. ह्यांचं पाणी, थंड पाणी कुठं जाते, गरम पाणी कुठं जाते, आणखीन काय गरम ज्यूस कुठं जाते, कशाचं काय मिळणार. सगळं एखाद्या मिक्स व्हायला लागलं. सगळे ॲसिडिटी ॲसिडिटी पाय ॲसिडिक पाईप झाल्या, पाईप फुटल्या, ठिकठिकाणी सगळ्या पाण्याचे फवारे उडायला लागले. कामगाराला आत जाता येईना, आम्हाला संचालक म्हणून आत जाता येईना. इतका इतकं बेदूत कारभार सगळा होता तो. तिथं कारखाना म्हणताच येईना त्याला. वर चांगला पत्रा होता तो काढून टाकला, कसला पत्रा होता आच्छादन सुद्धा वर ठेवलं नाही. सगळं सगळा बेधुंद कारभार. आणि अशा परिस्थितीत मग काय केलं तुम्ही? तुम्ही थकबाक्या ठेवल्या, चौतीस चौतीस कोटी पंचावन्न लाख एस बी आय ठेवली, दहा कोटी साठ lakh bank of Union Bank of India तुम्ही भरले नाही, दोन कोटी साठ लाख गोरगरीब कामगारांनी जे काय आत्मा, कामगाराचं म्हणजे कारखाना, कार कामगार हा कारखान्याचा आत्मा असतो. सभासद सभासद मंडळी सगळी अत्यंत जीव ओतून काम करतात, त्यांचा रजेचा पगार दोन कोटी साठ लाख रुपये यांनी दिला नाही. आमच्या काळामध्ये कामगारांचा पूर्ण पाच वर्षाचा रजेचा पगार आम्ही दिला, तो देखील कोटीमध्येच आहे, तीन कोटी साठ लाखादरम्यान काहीतरी आहे तो. इतके सगळे खर्च आम्ही केले. बारा टक्क्यांना कामगार पगाराचा फरक मागचा देखील आम्ही परत तीन साडेतीन कोटी रुपये दिला.